नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला चुरमुऱ्याचे कांदा पोहे दाखवणार आहे. marathvadyat ह्याला sushila म्हणतात, पण आम्ही चुरमुऱ्याचे कांदा पोहे. चला मग आता आपण चुरमुऱ्याचे कांदा पोहे कसे करायचे ते बघूया. प्रथम आपण चुरमुऱ्यामध्ये पाणी ओतूया आणि 5 मिनिटं भिजत ठेवूया. कांदा पोहे कधीतरी खातोच आपण, कांदा पोहे उपमा, पण असा एक प्रकार वेगळा आणि लागतो पण छान, खूप छान लागतो. पाण्यात 5 मिनिटं झाले भिजले, आता आपण असं पाणी पूर्ण काढायचं, पिळून घ्यायचे. आमच्याकडे सगळ्यांना हे आवडतं पोह्यापेक्षा. 15 दिवसांनी मी एकदा करतेच, लागतं छान, तुम्ही करून बघा आणि हे आवडलं की कमेंट करा. मी churmure चांगले निथळून घेतले, खूप छान. आणि अशी मग रेती खाली बसते, कारण हे churmure वाळूत भाजतात ना, मग एकदम छान लागतात, मग कचकच नाही. गॅस चालू करू. आता कढई तापली, आपण तेल 2 चमचे घालून घेऊ. तेल चांगलं तापून द्यायचं आणि मग ह्या तेलामध्ये पहिले दाणे आपण भाजून घेऊ, तळूनच घेऊ चांगले, कारण दाणे कुरकुरीत झाल्याशिवाय पदार्थ चांगला लागत नाही. दाताखाली दाणे छान लागले पाहिजे कुरकुरीत. दाणे चांगले खरपूस तळून घ्या, कच्चे नाही ठेवायचे. दाणे आपले चांगले तळून झाले, आता आपण हे वेगळे काढून घेऊ. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप हे छान लागतं, करा तुम्ही. तेल तापले आता, शेंगदाणे बाहेर काढले. आता आपण मोहरी अर्धा चमचा टाकू, चांगली तडतडून द्यायची. अर्धा चमचा जिरे टाकायचे.
एक छोटा चमचा हिंग टाकायचा. एक 4 पानं कढीपत्ता, कांदा, कांदा परतून घ्यायचा जरा. एक 4 मिरच्या चिरल्या आणि एक मोठा टॅमॅटो. हे चांगला टॅमॅटो जरा शिजून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा. असं वेगवेगळं जरा नाश्त्याला केलं की घरातली लोकही खुश होतात. हे मक्याच्या कणसाचे दाणे थोडे छान लागतात. हिरवा वाटाणाही टाकतात, माझ्याकडे आज नाही आहे, तुम्ही जरूर टाका वाटाणा. हळद घालू 1 चमचा हळद, तिखट आवडीनुसार थोडंसं अर्धा चमचा, पण आपण मिरच्या घेतल्या, तुमच्या चवीनुसार टाका. नुसार मीठ 1 चमचा. आता झाले ते. आता आपण हे भिजवलेले चुरमुरे टाक. छान वास पण येतोय, मस्त होता ते, छान होत. हे मुरमुरे आमच्या सारिकाला फार आवडतात.
आता एक 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. 2 मिनटं माझे वाफ छान आली. हे पूर्ण हलवायचं आणि आपले डाळ आहे ना ते अगदी बारीक नाही करायचं, पिठासारखं अजिबात नाही करायचं. खलबत्त्यात आबडधोबड बारीक करायचं आणि हे टाकायचं. हे झालं की आपले तळलेले शेंगदाणे ते टाकायचे. आणि मी ही चिंचेची चटणी केली. ह्यामध्ये काय केलं, चिंचेचा गर घेतला, मीठ टाकलं, लाल तिखट टाकलं, गूळ टाकला, थोडासा कांदा टाकला आणि kothimbir. आणि ही 2 चमचे चटणी हे झाल्यावर टाकायची. तुम्ही जरूर हे करून बघा, इतकं चविष्ट लागतं ना, भयंकर. आणि आता वरून kothimbir. आहे का नाही आपले चुरमुऱ्याचे कांदा पोहे किंवा sushila. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपले चुरमुऱ्याचे कांदा पोहे इतके सुंदर झाले, तुम्ही करून बघा. खूप वेगळा पदार्थ आहे आणि ॲसिडिटी पण याने होत नाही, खूप छान लागतात. Bye bye.